टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोककवी वामनदादा कर्णिकांचा.
आपण देगलूर बिलोलीसाठी आपण इच्छुक उमेदवार आहात. कोणत्या पक्षाकडून मागणी केलेली आहे आणि काय आपलं मत आहे?
मी डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई संस्थापक अध्यक्ष भारतजी वानखेडे यांच्या समवेत महाराष्ट्र लेवलवरती महासचिव म्हणून नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर मी जिल्हावाईज काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि तळागाळातल्या लोकांशी माझी मोठ्या प्रमाणात नाळ आहे. मी विद्यार्थी चळवळीपासूनच फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये वाहून घेतलेला कार्यकर्ता आहे. ग्रामीण भागातल्या अनेक नागरिकांना जे जे काय अडचणी असतात व शेतकऱ्याचे, पशुपालकाच्या, मी जनावरांचा डॉक्टर असल्यामुळे मी पशुपालकांची अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेवा केलेली आहे, शेतकऱ्याची सेवा केलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये महापुरुषांच्या संयुक्त जयंती सोहळा जिल्हा परिषदला जवळपास 10 ते 15 वर्षे मी सातत्यपूर्ण केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज, महात्मा फुले या महापुरुषाची जयंती मी सातत्यपूर्ण दरवर्षी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्या जयंतीच्या कार्यक्रमाला नामवंत कलाकार, नामवंत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे असतील, सीमा पाटील, ज्वाली मोरे असतील, वैशाली माडे असतील, कोसंबी असतील, असे अनेक गाजलेले महाराष्ट्र लेवलचे गायक आणून मी समाजाचं प्रबोधन करण्याचं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. मित्रो, मी ह्या ठिकाणी मी येणाऱ्या काळामध्ये अशीच सेवा आपण एका विधानसभेच्या सभागृहामध्ये जाऊन तळागाळातल्या लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी म्हणून आणि लोकांच्या विकासासाठी जे उर्वरित आयुष्य माझं आहे ते मी पूर्ण वाहून घेण्यासाठी म्हणून मी विधानसभेचं तिकीट या ठिकाणी आरक्षित मतदारसंघ जे देगलूर बिलोली मतदारसंघ आहे त्या ठिकाणी कालच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग जिल्हा नांदेडच्या वतीने ॲडव्होकेट सोनकांबळे, बाळासाहेब सोनकांबळे व इतर सर्व पदाधिकारी त्यांच्या समेत दादांना त्या ठिकाणी माझ्या उमेदवारीबाबतीत मागणी केलेली आहे. जर दादांनी खरोखरच माझ्यासारख्या हाडामासाच्या कार्यकर्त्याला, एक निष्ठावंत कार्यकर्त्याला, गेली 3 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते मुंबई कार्यालयामध्ये माझा पक्षप्रवेश झाला. त्यांच्या समोर मला मनोगत व्यक्त करण्याचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला वेळ दिला. मी एक हाडामासाचा कार्यकर्ता आहे, एक वक्ता आहे, विचारवंत आहे, तळागाळाच्या कार्यकर्त्याची माझी नाळ जोडलेली आहे. म्हणून जर ह्या सर्व गोष्टीचा विचार करून जर आदरणीय दादानी मला जर देगलूर बिलोली आरक्षित जागेवरती उमेदवारी दिली तर नक्कीच आमची जी संघटना आहे, मी या संघटनेचा तर महासचिव आहेच, परंतु जिल्हा परिषदमध्ये जवळपास 15 ते 20 वर्षे जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचं नेतृत्व केलं. मी पॅनल प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम केलो आणि पूर्ण पॅनल निवडून आणायचा मी. आणि माझ्यासोबत मग ग्रामसेवक संघटना असतील, जिल्हा परिषदच्या शिक्षक संघटना असतील, अंगणवाडी सेविकेच्या संघटना असतील, अशा विविध सगळ्या संघटनेचं मी नेतृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून सर्व संघटनेचे लोक, सर्व कर्मचारी, अधिकारी मला जर तिकीट मिळालं तर नक्कीच त्या ठिकाणी देगलूर बिलोलीमध्ये आणि सांस्कृतिक विभागाचे सगळे हे नांदेड जिल्ह्यातले आजचे जे कलाकार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी प्रचाराला राहणार आहेत. मी 100% निवडून येणार आहे. म्हणून दादाने ह्या ठिकाणी सहानुभूतीनं विचार करून एका तळागाळातल्या आणि चांगल्या कार्यकर्त्याला शेवटच्या जे आयुष्य उर्वरित आहे त्याच्यामध्ये माझं आयुष्य झोकून देण्यासाठी म्हणून मी जे काय म्हणतात त्याला, हा संकल्प मी केलेला आहे. तर दादानी मला ह्या ठिकाणी तिकीट द्यावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम.